तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुका जाहीर होताच बुलढाणा जिल्हा पोलीस दलातील पोलीस अधिकाऱ्यांच्या बदलीचे आदेशही 4 नोव्हेंबर रोजी निघाले आहेत. यामध्ये पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक अशा तब्बल 18 पेक्षा अधिक अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे आदेश पोलीस ठाण्यात धडकले. प्रशासकीय कारणांसोबतच इतरही कारणांमुळे अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्याने पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. बदली झालेल्यांमध्ये शेगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ठाणेदार नितीनकुमार पाटील यांची जळगाव जामोदला, तर जळगाव जामोदचे पोलीस निरीक्षक श्रीकांत निचळ यांची बुलढाणा पासपोर्ट शाखेत बदली झाली आहे. तर लोणार पोलीस स्टेशनचे ठाणेदार निमिष मेहेत्रे यांची शेगाव शहर पोलीस ठाण्यात बदली करण्यात आली आहे. तसेच सोनाळा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत पाटील यांची बीबी पोलीस स्टेशनला, तर मलकापूर MIDC police स्टेशनचे पोलीस सहाय्यक संदीप काळे यांची सोनाळा बदली झाली आहे. पिंपळगाव राजा पोलीस स्टेशनचे API Mukesh गुजर यांची मलकापूर SDPO वाचक म्हणून बदली झाली आहे. त्यांच्या रिक्त झालेल्या जागी खामगाव शहर पोलीस स्टेशनचे API Bhagwat Mulik यांची पिंपळगाव राजा येथे नियुक्ती करण्यात आली आहे. हिवरखेड पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस सहाय्यक कैलास चौधरी यांची नांदुरा येथे बदली झाली, तर बीबी येथील ठाणेदार पोलीस सहाय्यक संदीप आत्माराम पाटील यांची हिवरखेड पोलीस स्टेशनला ठाणेदारपदी नियुक्ती झाली. तर चिखलीच्या पोलीस निरीक्षक पदावर भूषण गावंडे यांची नियुक्ती करण्यात आल्याचे समजते. पोलीस प्रशासनातील या बदल्यांमुळे अधिकारी वर्गामध्ये खळबळ उडाली असतानाच काहींवर कारवाईच्या टांगत्या तलवारीमुळे गच्छतीची वेळ आल्याची चर्चा देखील होताना दिसत आहे. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, बुलढाणा.